अचलपूर तालुका अंतर्गत येणाऱ्या वडगाव येथील आदिवासी एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूलमधील पहाटेच्या सुमारास 26 विद्यार्थ्यांना नाश्त्यामधून विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना घडली. या सर्व बाधित विद्यार्थ्यांना अचलपूर येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. वडगाव येथील आदिवासी एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी या शाळेमध्ये सुमारे 350 विद्यार्थी शिकतात. यामध्ये अचलपूरसह तालुक्यातील विद्यार्थ्यांचा समावेश आहे. दररोजप्रमाणे सकाळचे सुमारास विद्यार्थ्यांना अल्पोपहारामध्ये पोह्यांचे वाटप करण्यात आले. त्यानंतर अचानकच सुमारे 25 ते 26 विद्यार्थ्यांना मळमळ आणि अतिसाराचा त्रास होऊ लागला. त्यामुळे त्यांना तात्काळ अचलपूर उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं. यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या चमूने लगेच विद्यार्थ्यांवरची उपचार सुरू केला. घटनेची माहिती मिळताच अचलपूरचे तहसीलदार संजय गरकल यांनी घटनेची पाहणी केली.
आता
सर, नाश्ता किया और पानी नहीं पिया और उसकी छाती दुखती है।
हाँ, छाती दुख रही.
हाँ, छाती दुखती है और।
हो, सरला सांगा, सरला.
तसेच रुग्णालयामध्ये बाधित विद्यार्थ्यांना भेट दिली व घटनेची गांभीर्यता लक्षात घेता त्वरित चौकशी करण्याचे आश्वासन दिले.
आज या ठिकाणी एकलव्य शाळा वडगाव फत्तेपूर या ठिकाणी काही सकाळच्या वेळेस विषबाधा झाली होती आणि त्यामुळे त्या मुलींना या ठिकाणी ॲडमिट केलेलं आहे. आणि ही माहिती मिळाल्यामुळे आम्ही आमच्या महसूलचे सर्व जे काही कर्मचारी अधिकारी आहेत त्यांच्या समेत या ठिकाणी भेट दिली. वैद्यकीय अधिकारी यांच्याशी चर्चा केलेली आहे. सर्वांची प्रकृती जी आहे तर ती धोक्याबाहेर आहे, त्यामुळे तसं काय काळजी करण्याचं कारण नाही.
Okay.
SCN news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबू यांचा हा वृत्तांत.